आजच्या काळात होमिओपॅथीला असंख्य मागणी आहे किंवा होमिओपॅथीकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा वाढलाय नक्की, पण तरी एक वर्ड आपल्याला बघायला मिळतो, होलिस्टिक अप्रोच. ते काय आहे किंवा त्याचं थोडंसं अधिक माहिती द्याल का?
मुळात तुम्हाला एक सांगायला मला आवडेल की मी homeopathy, acupuncture, acupressure, counselling, clinical nutrition अशा चार पॅथीमध्ये काम करते. सगळ्यांचाच होलिस्टिक अप्रोच आहे. होलिस्टिक अप्रोच म्हणजे काय? I will find you as an individual. मला पोट दुखतंय, पण माझं पोट वारंवार दुखतंय किंवा मला स्पेसिफिक एखादी गोष्ट खाल्ल्याने पोट दुखतंय किंवा स्पेसिफिक एखादी न्यूज ऐकली की माझं पोट दुखतंय, मग मी आता स्वतः तुम्हाला एक काय आहेस, म्हणजे एक मी गौरी म्हणून एक काय व्यक्ती आहे असा पूर्ण मी अप्रोच घेणार. म्हणजे माइंड, फिजिक आणि तुमचं इंटरनल बॉडी, एवढा सगळ्याचा पूर्ण अप्रोच म्हणजे होलिस्टिक अप्रोच. आणि एकदा तुमच्या त्या एनर्जी तुमची जी आतमध्ये आहे, तुम्ही ज्याला इम्युनिटी म्हणता, राईट, रेझिस्टन्स पॉवर, तुमच्या इम्युनिटीला होमिओपॅथिक मेडिसिन्स ट्रिगर देतात आणि तो ट्रिगर मिळाला की तुम्ही तुमची इम्युनिटी तुम्हाला हील करते. That is what holistic approach is.